निवृत्त झालेले आहात. तर जयवंत महाडिक आपणास देखील विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. जयवंत महाडिक सती चिंचगरीचे माननीय शेखरजी निकम सर यांच्या शुभहस्ते हा सन्मान होतोय. यानंतर दत्ताराम लाड कापसाळ हे नुकतेच ह्या वैजी चिपळूण यांना मी या ठिकाणी विनंती करतो, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. जय दत्ताराम वाजे कापसाळ आपल्याला देखील अभिजित अहिरे आहेत. तर प्रकाश नारायण सावंत कापरे नुकते कापरे यांचे देखील चिपळूण हे देखील सध्या महसूल विभागामध्ये शिवसेना नेते यांच्या वतीनं सन्मान होतोय. सचिन दत्ताराम घाडगे सचिन दत्ताराम घाडगे नितीन नाम महादेव शिंदे, कृपया आपल्या विनंती आपण सार्वजनिक बांधकाम विभागा.
उपस्थित असलेले या राज्याचे उद्योगमंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्राचे नेते आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेब, व्यासपीठ दिले ते सर्वच स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले चिपळूणचे सर्व पक्षीय पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका, माजी नगराध्यक्षा खेराडे मॅडम उपस्थित सर, आज राष्ट्रध्वजाचा पंच्याहत्तर फुटी आज अनावरण होतं आणि ही गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक आहे, वाचनालय, त्याच्या आवारात हे स्तंभ उभा होतोय, ही देखील तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट, कारण हा ध्वज म्हणजे आपल्या स्वातंत्र्याचं प्रतीक आहे, त्याला फार मोठा इतिहास आपल्याला लाभलेला आहे आणि या इतिहासाचं सर्वांना माहिती असणं, मुलांना माहिती असणं, तरुणांना माहिती असणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे ही आठवण सदैव आपल्या मनामध्ये राहण्याच्या साठीच आज या राष्ट्रध्वजाचं भव्य स्वरूपात इथं अनावरण होतंय. मी आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना या ध्वजाचं पावित्र्य जपणं हे देखील सर्वसामान्य या देशाचे नागरिक म्हणून तुमची आमची सर्वांची जबाबदारी दिवशीच करत राहिलं पाहिजे, कारण देश अबाधित राहिला तरच आपण सगळेजण असणार आहोत. ही विशेष धन्यवाद देतो की आपण पुढाकार घेऊन एक चांगला एक इथे ध्वजाचं आपण अनावरण केलेलं आहे. ह्याचं पावित्र्य जपण्याचं काम आम्ही सर्व चिपळूणकर मंडळी निश्चितपणे जपू एवढाच सांगतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
छत्रपती शिवराय ज्यांच्या असंख्य अशा प्रेतांच्या पायघड्यावरून जी आपल्याला ही स्वातंत्र्य देवता प्रसन्न झाली आणि ते स्वातंत्र्य देवता प्रसन्न झाल्यानंतर या राष्ट्राची ओळख या जगाला ज्या ध्वजामुळे होते तो ध्वज आज पंच्याहत्तर फुटी उंच अशा पोल पोलवरून आपल्या सर्वांना एक प्रेरणा देणार आहे, आदर्श देणार आहे, ईर्ष्या देणार आहे. आपल्या सर्वांच्या मध्ये देशभक्ती, राष्ट्रभक्ती, देशप्रेम, राष्ट्रप्रेम, हुतात्म्यांबद्दल आदर, ज्यांच्या ज्यांच्या त्यागातून बलिदानातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस उजाडला, त्या सर्वांचं स्मरण सातत्यानं करण्याची प्रेरणा या ध्वजामुळे मिळणार आहे. आणि या ध्वजाचं अनावरण ज्यांच्या हस्ते झालं ते जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री सन्मान्य उदयजी सामंत, आमदार शेखरजी निकम, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे माजी सैनिक, अधिकारी वर्ग, सहकारी मित्रांनो, आज देशामध्ये हा ध्वज आपण दिगा दिमागामध्ये फडकवू शकतोय. हा ध्वज आपण गाडीवर लावू शकतो, आपल्या घरावर लावू शकतो, आपल्या खिशाला सुद्धा त्याचं प्रतीक म्हणून आपण लावू शकतो. परंतु हा ध्वज फडकवण्याचा सन्मान मिळावा, ही संधी मिळावी, हा अधिकार मिळावा, याकरता अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. ही स्वातंत्र्य देवता प्रसन्न व्हावी म्हणून अनेकांनी आपल्या संसाराची, आपल्या स्वप्नांची या ठिकाणी राख रांगोळी करून घेतलेली आहे. आणि त्या यज्ञकुंडामध्ये त्यांनी आजचा भविष्यकाळ हा आपल्या सर्वांच्या नशिबामध्ये यावा याकरता म्हणून ते होमकुंड पेटवलेलं होतं. आजच्या दिवशी मला माझ्या तरुण सहकाऱ्यांना काही गोष्टी या ठिकाणी सांगायच्या आहेत. बांधवांनो, भगिनीनो, आज देशामधलं वातावरण अत्यंत गढूळ झालेलं आहे. आज कुणीतरी उठायचं, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्यावर टीका टिप्पणी करायची, कुणीतरी उठायचं लोकमान्य टिळकांवर टीका टिप्पणी करायची, कुणीतरी उठायचं महात्मा गांधींवर टिप्पणी टीका टिप्पणी करायची, कुणीतरी उठायचं पंडित जवाहरलाल नेहरूंच्यावर टीका टिप्पणी करायची, कुणीतरी उठायचं आणि सरदार वल्लभभाई पटेलांच्यावर टीका टिप्पणी करायची. आज या स्वातंत्र्याचं मोल माझ्या तरुण सहकाऱ्यांना समजलं पाहिजे आणि ती समजावून सांगण्याची जबाबदारी आमच्यासारख्यांची आहे.
आपल्याला आठवत नसेल, ज्या भगतसिंगांनी, ज्या गुरुदेवानी, ज्या सुखदेवानी एका वेळेला तीन तीन लोक या देशावर फासा, या देशाच्या स्वातंत्र्याकरता फासावर गेले. तीन तीन लोक, सावरकरांसारखे तीन तीन बंधू हे काळ्या पाण्याच्या शिक्षेवर गेले. चाफेकरांसारखे तीन तीन बंधू सख्खे भाऊ देशाच्या स्वातंत्र्याकरता फासावर लटकले. कधी लटकले? लटकले कधी? ज्या वयामध्ये हसायचं, खेळायचं, बागडायचं, मौज मजा करायची, बहिणीनं आपल्या भावाच्या हातामध्ये राखी बांधायची, प्रेयसीनं पत्नीनं आपल्या उद्याचा होणारा भावी पती म्हणून ज्याच्या गळ्यामध्ये त्या ठिकाणी हार घालायचा आणि त्यानं तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधायचं आणि भावी स्वप्नाचं स्वप्न पाहायचं, त्या वयामध्ये हे सगळे फासावर लटकले. आज कोणाला माहित नाही शांती, कोणाला माहित नाही सुमित सुनीती, कोणाला माहित नाही. काकोरीच्या कटामध्ये पहिला पहिला फासावर मुस्लिम समाजातला लटकलेला आशफाक उल्ला खान सुद्धा कोणाला माहित नाही. आशफाक उल्ला खान सुद्धा कोणाला माहित नाही. हे सगळे फासावर लटकत असताना हे फासावर गेले, ते हसत हसत गेले, नाराज होऊन गेले नाही, रडत होऊन गेले नाही. तर फासावर जाण्यापूर्वी त्यांनी इथे हात लावला या मातीला, ही माती आपल्या कपाळाला लावली, वंदे मातरम म्हणाले आणि स्वतःच्या हातानं स्वतःचा फासा स्वतःच्या हातानं फासाचा दोर आपल्या गळ्यामध्ये लटकवून घेतला आणि ते हसत हसत फासावर गेले. कशाकरता फासावर गेले? आम्ही या पद्धतीने एकमेकांवर आरोप करतोय, टीका करतोय, टिप्पणी करतोय. ज्यांच्या ज्यांच्याबद्दल आम्ही आरोप करतोय त्यांचं आणि आमचं योगदान काय? त्यांच्या योगदानाची बरोबरी आमची होऊ शकते काय? त्या त्या काळामध्ये त्यांनी त्याचे निर्णय घेतले असतील, पण आज राष्ट्राकरता आमच्यासारखे काही न केलेले लोक आम्ही लोकांना या ठिकाणी राष्ट्रभक्तीचे धडे देतोय. राष्ट्रभक्ती म्हणजे काय ते शिकवतोय. बांधवानो, भगिनीनो, ही राष्ट्रभक्ती असू शकत नाही. आठवा तो खुदिराम बोस. खुदिराम बोस लहानपणी आई वारली आणि लहानाचा मोठा मावशीनं केला. ज्या वेळेला तो फासावर निघाला त्यावेळेला मावशी त्याला जेलमध्ये भेटायला गेली आणि मावशी जेलमध्ये भेटायला गेल्यानंतर मावशी ओक्सा बोक्सी ओक्सा बोक्सी रड रड रडली, त्याला मिठी मारली. त्यावेळेला खुदिराम बोस म्हणाला, आई म्हणजे ती मावशी होती, पण आई कशाला रडतेस? कशाचा कशाचा आई भिजविशी डोळे, उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उशक काल. आई कशाला रडतेस? तू रडू नकोस. मी चोरीमारी केली, मी लांडी लबाडी केली नाही, मी भ्रष्टाचार केला नाही, मी कोणावर बलात्कार सुद्धा केला नाही आणि मी कोणाची छेडछाड सुद्धा केली नाही. तू रडू नकोस.
आईनं सांगितलं, अरे तुझ्या रूपानं मी उद्याचं स्वप्न बघितलं आणि आज तू तर फासावर चाललायस. त्या वेळेला खुदिराम बोसने आपल्या मावशीला म्हणजे आईला सांगितलं की आई रडू नकोस, मी लवकरच पुन्हा जन्माला येईन. म्हणलं, बाळा तू जर जन्माला येशील तर मी तुला ओळखू कसा? त्यावेळेला खुदिराम बोसांनी सांगितलं की माझ्या गळ्याच्या भोवती जो फासाचा व्रण उठलेला असेल तो ज्याच्या गळ्यावर दिसेल तो तुझा खुदिराम बोस, हे त्याने आपली ओळख सांगितली. काल ज्या वेळेला पालकमंत्री महोदय, काल आम्हाला निमंत्रण मिळालं. मी तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला असल्यानंतर जातीनिशी हजर असतो. सर्वसाधारणपणे बाकीच्या ठिकाणी जे चाललंय श्रेयवादाची लढाई, माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही श्रेयवादाची लढाई कधी केली नाही. हे तू केलंस की ते तू केलंस याचे बॅनर पोस्टर मी कधी लावले नाही. माझ्या मतदारसंघात येऊन कोणी नारळ फोडला तर त्याबद्दल मी कधीही नाराजी व्यक्त केली नाही. ठीक आहे, करू द्या. परंतु अशा प्रकारच्या कार्यक्रमाची नोटीस आम्हाला अठरा अठरा तासामध्ये, चोवीस चोवीस तासामध्ये मिळू शकते. आज हा कार्यक्रम आमच्या आयुष्यातला सर्वोच्च आनंदाचा दिवस आहे आजचा. इतर आम्ही उद्घाटन भूमिपूजन करतो ती निराळी, आणि आजचा ध्वज फडकवणं हा या कार्यक्रमाला हजर राहणं हा हा अभिमान वेगळा आहे. आणि म्हणून प्रत्येक वेळी चोवीस तासाची, बारा तासाची, अठरा तासाची नोटीस फक्त मिळते आणि आम्ही कार्यक्रमाला हजर राहायचं. पालकमंत्री महोदय, याकरता म्हणून किमान काही कार्यक्रम तुम्ही अपवाद करा. आजचा कार्यक्रम हा वेगळा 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 महत्वाचा आहे. काही लोक मला सांगायला आले की असं झालं नाही, तसं झालं नाही. इतर कार्यक्रम हा कार्यक्रम याच्यामध्ये फरक आहे. हा कार्यक्रम वेळेवरच व्हायला पाहिजे होता. कारण काही असतील, मागणं सगळेच म्हणतील की भास्कर जाधव हा नेहमीच चिडत असतो, पण त्या चिडण्याच्या पाठीमागं सात्विकता आहे. कोणाचाही द्वेष नाहीये, कोणाचाही तिरस्कार नाहीये. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून तरुणांच्या मध्ये राष्ट्रभक्ती जागी झाली पाहिजे, राष्ट्राबद्दलचं प्रेम जागा झालं पाहिजे, चैतन्य निर्माण झालं पाहिजे. या तालुक्याचा आमदार असताना मी शाळेमध्ये त्या ठिकाणी ऑर्डर काढली होती की ज्या ज्या वेळेला शाळांना मी भेटायला जाईन त्यावेळेला बाकी मला गाणी बिणी नको, माझ्याकरता फक्त आणि फक्त पाहिजे ती राष्ट्रीय भावगीतं, राष्ट्रीय गीतं हीच असली पाहिजेत आणि त्यातून तरुणांच्या मध्ये चैतन्य निर्माण झालं पाहिजे. हल्ली होतं की नाही मला माहित नाही, हेमंत शिरगावकर इथं कुठे दिसत नाही, सावले मला कुठे दिसत नाही. आम्ही सांस्कृतिक केंद्रामध्ये त्या काळामध्ये फक्त देशभक्तीवर कार्यक्रम गाण्यांचा कार्यक्रम आम्ही करायचो आणि हजारो ग्रुप मिळायचे. यातून लोकांच्या मनामध्ये राष्ट्राबद्दलचं प्रेम निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून बांधवांनो भगिनीनो, या देशाकरता आम्ही काय दिलं?
याचा विचार केला पाहिजे. या टीका टिप्पणीमध्ये, आरोपामध्ये गुंतून पडू नका, अडकून पडू नका. तर देशाला समृद्ध करण्याकरता आम्ही काय योगदान देऊ शकतो, आणि हे योगदान सैन्याच्या रूपाने असेल, विकासाच्या रूपाने असेल, अर्थकारणाच्या रूपाने असेल, कुठल्याही रूपाने देशाकरता आम्ही काय देतो याचा आजच्या दिवसात तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे आणि तो विचार तुम्ही करावा, ही माझी आग्रहाची आणि कळकळीची तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा हा झेंडा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. आज पंच्याहत्तर फुटाचा झेंडा आपण सर्व उभा केला. हा झेंडा जगामधल्या सगळ्या राष्ट्राला या राष्ट्रावर विजय मिळवेल अशा प्रकारचा हा संदेश आहे. अशा प्रकारचा सगळ्या राष्ट्रावर संदेश मिळेल. हा विजयानं कायम फडकत राहील, हा आम्हाला प्रेरणा देईल, हा आम्हाला स्फूर्ती देईल. राष्ट्रभक्ती म्हणजे काय ते जाऊन बघा. इस्रायल आणि परवाच्या दिवशी हमासचं झालेलं युद्ध नजरेसमोर आणा. युक्रेन आणि त्या रशिया यांचं चाललेलं युद्ध बघा. एवढंसं युक्रेन राष्ट्र, एवढंसं त्या ठिकाणी हमास बरोबर तर मी बोललो ते हा इस्रायल राष्ट्र, एवढंसं राष्ट्र चोवीस तासात आम्ही पुतीननी सांगितलं युक्रेनला चोवीस तासात आम्ही पराभूत करू, पण तिथल्या राष्ट्राचा राष्ट्रप्रमुख या ठिकाणी सैन्याचा ड्रेस घालून उभा राहिला आणि अख्खं राष्ट्र जगण्याकरता नाही तर मरण्याकरता त्याच्या पाठीमागं उभं राहिलं आणि रशियाला गुडघ्यावर त्याने आणण्याचं काम केलं. याला राष्ट्रभक्ती म्हणतात, याला राष्ट्रभक्ती म्हणतात. आणि म्हणून ती प्रेरणा तुम्हाला या सर्वातून मिळावी. नगरपालिकेच्या हद्दीत कार्यक्रम आहे की कोणाच्या हद्दीत आहे मला माहीत नाही. आमच्या अधिकाऱ्यांच्यावर मी चिडायचं कारण पण तेवढंच आहे, ते बिचारे येतात आणि रात्रीची गायवाया करतात, साहेब आताच आम्हाला कार्यक्रम आला. पण मी तुम्हाला खरंच सांगतो, जिल्हाधिकाऱ्यांना मात्र येते अधिवेशनमध्ये मी अधिवेशनमध्ये खेचणार, आता सोडणार नाही मी. कारण शेवटी घटनेनं, संविधानानं आम्हाला पण काही अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जो आमचा हक्कभंग हा खूप मोठा प्रस्ताव आहे, तो प्रस्ताव आता मला मांडावा लागेल. तुम्ही काय आम्हाला वेडबिगारी समजता काय? आज दुसरा सांस्कृतिक केंद्र कार्यक्रमात मी येणार नाही, कारण तिथेही वाद होईल. काय अधिकाऱ्यांची हिंमत होते? माझ्या मतदारसंघातला कार्यक्रम असून मला स्वतः आतापर्यंत निमंत्रण नाही. एवढी मुजोरी तुमची कशी वाढते? काय कलेक्टर प्रशासन चालवतात? प्रशासन चालवतात कलेक्टर का दुसरे काय घरकाम करतात कलेक्टर? तुम्ही जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख आहात आणि म्हणून तिथे येऊन पुन्हा मी वाद करू इच्छित नाही. मी आता येत नाही, नाही तर मी या तुमच्या कार्यक्रमाला तिथेही येणार होतो. आज पण या क्षणापर्यंत आम्हाला निमंत्रण नाही. या क्षणापर्यंत हा मानामानाचा प्रश्न नाही, हा राष्ट्रध्वजाच्या या राष्ट्रध्वजा या ठिकाणी फडकवण्याचा प्रश्न असल्यामुळे हा मुद्दा मी उपस्थित केला, नाही तर मी कधीही कार्यक्रमाच्या बाहेर कधी बोललेलो नाही. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम नगरपालिकेने केलाय का कुणी केलाय? गोटेच्या हातात माईक आहे, नगरपालिकेने केलाय. कुठे शिव साधं भेटण्याचं औदार्य दाखवत नाही का त्यांना? सौजन्य नाही का त्यांच्याकडे? कुठं आली मस्ती ही? आणि म्हणून मला तुम्हाला एक विनंती आहे, जर हे हे झाड कोणाचं आहे, कोणाच्या खाजगी वसंत बा बापू चिपळ्यांचं आहे का मला माहीत नाही, कदाचित त्यांच्या जागेमध्ये असेल, कंपाऊंड दिसतंय, त्यांना विनंती करून ही जर समोरची वरची जर झाडं जर छाटली तर मला वाटतं या बाजूनं सुद्धा हा आम्हाला ध्वज दिसेल. या बाजूने हा ध्वज दिसत नाही, मी तिथे उभा राहून बघितलं, निरीक्षण केलं, या बाजूने ध्वज दिसत नाहीये. आणि म्हणून त्यांना जर विनंती केली नाही, झाडं जर छाटली, मुळापासून तोडा असं माझं म्हणणं नाही, ही जर झाडं छाटली तर चारी बाजूने हा ध्वज दिसेल. आणि म्हणून आज या ध्वजाला प्रणाम करतो, आजच्या दिवशी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो, हे स्वातंत्र्य चिरायू हो अशा अशा शुभेच्छा देतो आणि त्याच्याकरता तुमचं योगदान लाभो अशी प्रार्थना करून आपल्या सर्वांची रजा घेण्यापूर्वी बोला भारत माता की, बोला भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.
सर्व माजी सैनिक, माजी सैनिकांचे कुटुंबीय, चिपळूणवासीय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो,
हात वर करा असाच.
मला यायला उशीर झाला त्याबद्दल सर्व माजी सैनिकांची आणि व्यासपीठावरच्या सगळ्याच दिग्गजांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. परंतु हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की रत्नागिरी जिल्हा हा महाराष्ट्रातला पहिला असा जिल्हा आहे की त्या जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात आणि हा राष्ट्रध्वज उभारत असताना त्याच्यापासून तरुणांनी प्रेरणा घेतली पाहिजे, कायमस्वरूपी तरुणांमध्ये देशभक्ती जागृत असली पाहिजे. या भावनेतनं नियोजन मंडळाच्या निधीतनं हे पैसे आम्ही वर्ग केलेले आहेत. आजचा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी आणि नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पण जाधव साहेब, हा कार्यक्रम पाच दिवसापूर्वी ठरलेला आहे आणि पाच दिवसापूर्वी स्पष्ट पद्धतीनं निमंत्रण पत्रिका मी स्वतः बघितलेली आहे. गुहागरचा जरी असेल किंवा चिपळूणचा असेल, पालकमंत्र्याच्या हस्ते त्याचं वितरण करावं हा जी आर जरी असला तरी त्याच्यामध्ये देखील आमदारांचं नाव आहे की नाही हे जाणीवपूर्वक प्रांताधिकारी पाच दिवसापूर्वी बघितलेलं होतं. आणि पाच दिवसापूर्वी जर कार्यक्रम आला असेल, मी जबाबदारी पालकमंत्री म्हणून मी स्वीकारतो, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही आणि म्हणूनच उशिराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. पण पाच दिवसापूर्वी जर कार्यक्रम आपल्याकडे आलेला आहे तर पाच दिव दिवसापूर्वीच लोकप्रतिनिधींना आपण सांगणं गरजेचं होतं. भविष्यामध्ये ही सुधारणा अधिकाऱ्यांकडनं झाली पाहिजे, हीच माझी पालकमंत्री म्हणून सूचना आहे. पण हा एका पक्षाचा कार्यक्रम नाही, हा राष्ट्रध्वजाचा लोकार्पण सोहळा आहे आणि भविष्यामध्ये आपल्या जिल्ह्याकडनं महाराष्ट्रातले बाकीचे जिल्हे आदर्श घेणार आहेत. या जिल्ह्याच्या प्रत्येक तहसीलदार ऑफिसला असेल किंवा शासकीय जागेवर असेल, तालुक्याच्या ठिकाणी पंच्याहत्तर फुटी ध्वज आणि महाराष्ट्रातला सगळ्यात उंच ध्वज जर कुठे असेल एकशे पंच्याहत्तर फुटाचा तर माझ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आम्ही उभा केलेला आहे. आणि याचा फक्त उहापोह जो झाला तो एवढ्यासाठीच आहे की तरुणांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची देशभक्ती ही निर्माण झाली पाहिजे आणि आपला राष्ट्रध्वज हा कायमस्वरूपी त्यांच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये असला पाहिजे. मी काल देखील एका कार्यक्रमामध्ये सांगितलं की ज्यांच्या ताब्यामध्ये हा आता ध्वज आहे त्याचा अवमान होणार नाही याची देखील दक्षता घेतली पाहिजे. याची चांगल्या पद्धतीनं काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. अनेक कार्यक्रम या ध्वजाच्या समोर झाले पाहिजेत. मग ज्याचा उल्लेख आदरणीय भास्कर जाधव साहेबांनी घेत केला. मी तर कालच जिल्हा प्रशासनाला अशा सूचना दिलेल्या आहेत की वर्षातनं एक दिवस ठरवून सगळ्या प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळांचं राष्ट्रभक्तीपर गीतांचा समूह गानाचा कार्यक्रम हा डी पी सीतनं आम्ही करू. त्याचं जे काय बक्षीस असेल ते आम्ही नाविन्यपूर्ण बंद देऊ, परंतु देशभक्ती जर जागृत करायची असेल तर असे कार्यक्रम देखील माध्यमिक आणि प्राथमिक शिक्षणामध्ये झाले पाहिजेत. ही देखील आणि फक्त आणि फक्त कारण हे माजी सैनिक आहेत आणि आता असलेले आजी सैनिक आहेत. त्यांनी बॉर्डरवर राहून जर आम्हाला संरक्षण दिलं नाही, जनतेला संरक्षण दिलं नाही, तर आम्ही देखील बाकीच्या राष्ट्रांप्रमाणे चांगल्या पद्धतीनं जगू शकत नाही. आणि म्हणून भारताची सगळ्यात मोठी ताकद काय तर ते माजी सैनिक आणि असलेले आजी सैनिक आहेत. आणि म्हणून तुमच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करावं या माझ्या स्पष्ट सूचना प्रशासनाला दिलेल्या होत्या. आणि तुमच्या माहितीसाठी आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या माहितीसाठी अजून एक गोष्ट सांगतो. राज्याचा उद्योगमंत्री म्हणून जाधव साहेब मी काम करतोय. या दोन वर्षामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रकल्प यावेत यासाठी प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केला. पण या ध्वजाच्या समोर सांगताना मला आनंद होतोय की दोन दिवसापूर्वी राज्यानं निर्णय घेतला, अंबानी ग्रुपचा डिफेन्सचा पहिला देशातला प्रोजेक्ट दहा हजार कोटी रुपयाचा जर कुठे होत असेल तर तो आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतोय आणि त्याच्यातनं देखील फार मोठी बेरोजगारी दूर होणार आहे. मी डिफेन्सच्या प्रोजेक्टबद्दल का सांगितलं त्याला देखील कारण आहे. या डिफेन्समधनं शस्त्रास्त्र तयार केली जाणार आहे आणि भविष्यामध्ये कंपनीकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल किंवा जगाच्या पातळीवर असेल, कारण तो जो बनणारा माल आहे तो ऐंशी टक्के एक्सपोर्ट होणार आहे आणि म्हणून जगाच्या पातळीवर असेल, ज्या ज्यावेळी अशा अत्यावश्यक बाबींची आवश्यकता लागेल, त्याच्यामध्ये वेपन्स असतील किंवा मिसाईल्स असतील, तर त्या मिसाईल्सवर पुढच्या दोन वर्षानंतर लिहिलं जाणार आहे की मेड इन रत्नागिरी आणि ही सगळी आयुधं डिफेन्सची ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार होणार आहेत आणि तो प्रोजेक्ट अंबानी ग्रुप रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करतोय. त्याचा एम ओ यू देखील येत्या दोन तीन दिवसामध्ये होणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा इथल्या सगळ्या तरुणाईला मला विनंती करायची आहे की राज्याचं हित, देशाचं हित हेच आपलं हित पस असलं पाहिजे आणि याच भावनेतनं भविष्यामध्ये या जिल्ह्यातल्या तरुणांनी आणि तरुणींनी काम करावं एवढीच विनंती पालकमंत्री या नात्यानं करतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमाला उशीर झाला, फक्त या कार्यक्रमातला फरक असा सांगतो.
देतो साहेब, त्याला पैसे द्यायचे देतो. त्या कार्यक्रमातला फक्त फरक सांगतो की सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल किंवा एक मे असेल, याचे झेंडावंदनाचे जी काय टायमिंग आहे ती शासनाकडनं फायनल करून जाधव साहेब आपल्याला दिली जातात. परंतु हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता. तुम्ही केलेली सूचना पुढच्या उद्घाटनाच्या बाबतीमध्ये तशीच्या तशी पालकमंत्री म्हणून माझ्याकडनं अंमलात आणली जाईल. परंतु देशासाठी, राष्ट्रासाठी आणि या झेंड्यासाठी आम्ही सगळे पक्ष बाजूला ठेवून राष्ट्रहित जपतो हे सगळ्यांनी व्यासपीठावर दाखवलं, त्याबद्दल देखील त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.